नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण टी सी एसने यापूर्वी विचारलेले संपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, एक हजार प्लस प्रश्नाचा सराव संच आपण या ठिकाणी स्टार्ट केलेला आहे. मित्रांनो, कुठल्याही गोष्टीमध्ये किंवा कुठल्याही आयुष्यामध्ये कुठल्याही क्षेत्रामध्ये जर तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल तर प्रॅक्टिस ही खूप गरजेची असते. Practice makes a man perfect. मित्रांनो, हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून तुमचा जास्तीत जास्त सराव व्हावा या दृष्टिकोनातून मित्रांनो आपण आपल्या चॅनलवर या ठिकाणी टी सी एसने यापूर्वी जे काही विचारलेले प्रश्न आहेत ते प्रश्न आपण या ठिकाणी घेणार आहोत, जेणेकरून मित्रांनो आगामी काळामध्ये होणारी अंगणवाडी मुख्य सेविका, परिवेक्षिका, आदिवासी विभाग भरती, समाज कल्याण विभाग भरती, तसेच मित्रांनो महिला बाल विकास विभाग भरती, तसेच बी एम सी महानगरपालिका भरती या इतर जे काही परीक्षा होणार आहेत या परीक्षेच्या दृष्टिकोनातून मित्रांनो अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो, हे प्रश्न तुम्हाला तुमची पोस्ट मिळवून देतील. अशा प्रश्नाकडे मित्रांनो बुरल बिलकुल दुर्लक्ष करू नका, कारण की हे प्रश्न मित्रांनो तुम्हाला शंभर टक्के तुम्हाला सक्सेस मिळवून देतील. तर चला मित्रांनो, अशाच एका सक्सेसपूर्ण प्रश्नाला आणि महत्त्वपूर्ण मित्रांनो विषयाला आपण हात घालणार आहोत, जो विषय आहे मित्रांनो या ठिकाणी मराठी. मराठी विषयाचे मित्रांनो दहा प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत. हे प्रश्न मित्रांनो विश्लेषणात्मक स्वरूपामध्ये असणार आहेत, कारण की जे प्रश्न मित्रांनो आपण प्रश्न आणि उत्तर या ठिकाणी न पाहता आपण या सगळ्यांनी विश्लेषण सुद्धा या ठिकाणी करणार आहोत, त्यामुळे हे संपूर्ण तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मागचे जर व्हिडिओ पाहिले नसतील तर ते सुद्धा व्हिडिओ पाहून घ्या. हा मित्रांनो सातव्या क्रमांकाचा व्हिडिओ, आपले सहा व्हिडिओ झाले तर ते व्हिडिओ पाहून घ्या. तर पहा, आता वेळ न लावता थोडीशी सुरुवात करूया, ठीक आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमधला आपला पहिला प्रश्न आहे, भक्तांसाठी पंढरपूरला विठ्ठल अठ्ठावीस युगे विटेवरी उभा आहे या वाक्यातील विशेषण ओळखायचं. आता विशेषण म्हणजे काय हे सर्वप्रथम तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर विशेषण म्हणजे काय असतं, तर विशेषण म्हणजे मित्रांनो या ठिकाणी नामाविषयी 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 विशेष माहिती सांगणारा जो काही शब्द असतो तो विशेषण म्हणून ओळखला जातो. तर मित्रांनो या ठिकाणी पहा, भक्तासाठी पंढरपूरला विठ्ठल अठ्ठावीस युगे युगे उभा आहे, परंतु कसा आहे अठ्ठावीस युगे उभा उभा आहे, अठ्ठावीस युगे या ठिकाणी उभा आहे, म्हणून या ठिकाणी अठ्ठावीस असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. अठ्ठावीस हे कुठलं विशेषण आहे मित्रांनो, तो अठ्ठावीस या ठिकाणी संख्या विशेषण आहे, म्हणून अठ्ठावीस या ठिकाणी असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. ठीक आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन होता आपल्या प्रश्नाचं उत्तर. मित्रांनो संपूर्ण प्रश्न हे टी सी एसने यापूर्वी विचारलेले परीक्षेला, वेगवेगळ्या परीक्षेला विचारलेले प्रश्न आहेत. पहा, वरील वाक्यामध्ये युगे या नामासाठी अठ्ठावीस हे विशेषण वापरलेलं आहे. विशेषण आता या ठिकाणी जर पाहिलं तर मित्रांनो नामाविषयी विशेष माहिती सांगतो शब्द विशेषण म्हणून ओळखला जातो. विशेषणाचे सुद्धा वेगवेगळे प्रकार पडतात, जसे की मित्रांनो संख्या विशेषण असेल, गुण विशेषण असेल, हे विशेषणाचे वेगवेगळे प्रकार या ठिकाणी पडतात. तर मित्रांनो विशेषण या टॉपिकमध्ये आपण ते पूर्णपणे क्लिअर करणार आहोत. आता दोन नंबरचा प्रश्न पहा, फक्त आपण या ठिकाणी सराव घेणार आहोत आणि परीक्षेसाठी महत्त्वाचे जे काही गोष्टी असतात त्याच गोष्टी या ठिकाणी आपण कव्हर करणार आहोत. तर पहा, दोन नंबरचा प्रश्न आहे तुमचा. दोन नंबरचा प्रश्न पहा काय आहे, तर दोन नंबरचा प्रश्न आहे कीर्ती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. कीर्ती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. TCS PATTERN नुसार समानार्थी शब्द, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्प्रचार, वाक्प्रचार व म्हणी ह्या गोष्टी तुम्हाला करणं गरजेचं असतं. तसेच मित्रांनो पुस्तक व लेखक हे महत्त्वाचे टॉपिक आहेत, हे टॉपिक तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत, हे करणं गरजेचं आहे. तर पहा, कीर्ती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. तर कीर्ती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द होतो या ठिकाणी अपकीर्ती, म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. अपकीर्ती असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. तुलनात्मकदृष्ट्या हा प्रश्न या ठिकाणी सोपा होता. आता याचं विश्लेषण पहा. कीर्ती विरुद्धार्थी शब्द आहे अपकीर्ती, अज्ञानी विरुद्धार्थी शब्द आहे ज्ञानी, अपूर्ण विरुद्धार्थी शब्द अर्थहीन, त्याच्यानंतर अनास्था त्याचा विरुद्धार्थी शब्द आस्था. आता उद्या मी यावेळी घरी जेवत असेन या वाक्यातील काळ आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. आता यावेळी उद्या मी जेवत असेल, आता काळाचे जर प्रकार जर पाहिले तर मित्रांनो या ठिकाणी काळाचे एकूण तीन प्रकार पडतात. वर्तमान काळ, पहा काळाचे एकूण तीन प्रकार पडतात, कोणता तर पहा पहिला आहे वर्तमान काळ, पहिला वर्तमान, दुसरा आहे मित्रांनो भूतकाळ भूतकाळ आणि तिसरा आहे मित्रांनो भविष्यकाळ. आता पहा मित्रांनो वर्तमान काळामध्ये ज्याही घटना घडतात त्याला वर्तमान काळ असं म्हटलं जातं. जसं की मी तुम्हाला आता शिकवत आहे हा वर्तमान काळ आहे. तुम्ही या ठिकाणी अभ्यास करतात किंवा व्हिडिओ पाहतात, हा तुमचा वर्तमान काळ आहे. आता भूतकाळ म्हणजे काय, तर भूतकाळ म्हणजे मित्रांनो आपल्या आयुष्यामध्ये यापूर्वी जो काही काळ होऊन गेला त्याला भूतकाळ असं म्हटलं जाईल. उदाहरणार्थ आता आपण व्हिडिओ पाहत आहोत, उद्या सकाळी जर हा काळ कशामध्ये गेला तर भूतकाळामध्ये गेला. आपण काय म्हणतो, काल रात्री मी व्हिडिओ पाहत होतो, याचा अर्थ काय झाला मित्रांनो, हे भूतकाळामध्ये गेलं. भूतकाळात म्हणजेच याचा अर्थ आपण जे काही वर्तमान काळामध्ये ज्या गोष्टी घडत आहेत त्या गोष्टी कालांतरामध्ये भूतकाळामध्ये जातात. ठीक आहे. आणि भविष्यकाळ म्हणजे काय, भविष्यकाळ म्हणजे काय, उद्या मी मराठी या विषयाचा अभ्यास करेल किंवा माझा मराठी विषयाचा अभ्यास हा अपूर्ण राहिलेला आहे, ती मी परवा दिवशी किंवा आठवड्यामध्ये मला मराठी विषयाचा संपूर्ण अभ्यासक्रम पूर्ण करायचा आहे, अशा स्वरूपामध्ये म्हणजे आपल्या भविष्यामध्ये जसे की मित्रांनो आज आपण अभ्यास करत आहेत, आपला जो काय अभ्यासाचा परिणाम काय होणार आहे, तर आज मी अभ्यास जर केला तर उद्या मला काय भेटणार आहे, यश मिळणार आहे. म्हणजे ज्या परीक्षेची मी तयारी करत आहे तर या परीक्षेची तयारी आज आपण चांगल्या प्रकारे जर केली तर जे पुढं परीक्षा जी काय होणार आहे भविष्यकाळामध्ये ज्या काय परीक्षा आपल्या होणार आहेत, म्हणजे पुढे ज्या काय परीक्षा होणार यामध्ये आपल्याला काय यश मिळणार आहे. म्हणजे वर्तमान काळामध्ये झालेली क्रिया भविष्यकाळामध्ये पूर्ण होत आहे. म्हणून या ठिकाणी म्हणजेच आपल्या आयुष्यामध्ये आज जे काही क्रिया घडतात त्या क्रियेचं फळ आपल्याला जे भेटत असतं ते भविष्यकाळामध्ये भेटत असते, हे लक्षात ठेवा. सांगायचं तात्पर्य म्हणजे मित्रांनो भविष्यकाळ म्हणजे पुढचा जो काय आपला काळ असतो त्याला भविष्यकाळ असं म्हटलं जातं. आता पहा उद्या मी यावेळी घरी जेवत असेल, काय मित्रांनो उद्या यावेळी मी काय घरी जेवत असेल, जेवत असेल. आता याचा अर्थ जर पाहिलं तर मित्रांनो हा उद्या उद्या होणार आहे म्हणजेच मित्रांनो काही भविष्यकाळामधली क्रिया आहे. उद्या हा शब्द आपल्याला काय दर्शवतो मित्रांनो, भविष्यकाळ दर्शवतो. उद्या हा शब्द जर आपल्याला या ठिकाणी भविष्यकाळ दर्शवत असेल तर मित्रांनो हे भविष्यकाळाचं वाक्य शंभर टक्के. मग पहा पहिलं ऑप्शन दिलं आहे तुम्हाला अपूर्ण भविष्यकाळ, दोन नंबरचा ऑप्शन आहे मित्रांनो भूतकाळ म्हणून हे गेलं, तीन नंबरचा ऑप्शन सुद्धा मित्रांनो या ठिकाणी पहा तीन नंबरचा ऑप्शन सुद्धा पहा मित्रांनो, या ठिकाणी तीन नंबरचा ऑप्शन सुद्धा वर्तमान काळाच्या म्हणून तीन नंबर सुद्धा गेलं. म्हणजे दुसरा आणि तिसरा पर्याय आपला कटला राहिला मित्रांनो पहिला आणि चौथा पर्याय. आता या ठिकाणी पहा, पहिलं जर ऑप्शन जर पाहिलं तर अपूर्ण भविष्यकाळ. आता वरील वाक्यामध्ये उद्या मी जेवत असेन म्हणजे काय मित्रांनो, क्रिया ही भविष्यकाळामध्ये होणार आहे, परंतु क्रिया ही पूर्ण झालेली का नाही झाली, म्हणून हा अपूर्ण भविष्यकाळ असणार आहे, अपूर्ण भविष्यकाळ. म्हणून ऑप्शन क्रमांक एक आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. जर तुम्हाला जर असं मी म्हणलं असतं की आपल्याला हा पूर्ण भविष्यकाळ करायचा, तर पूर्ण भविष्यकाळ कसा करावा लागेल की उद्या या वेळेला मी जेवलेलो असेल. काय, उद्या या वेळेला मी जेवलेलो असेल म्हणजे काय, भविष्यकाळामध्ये क्रिया घडली परंतु कशी झाली, ती पूर्ण झाली. ठीक आहे, म्हणजे हा तुम्हाला फरक कळला पाहिजे की भविष्यकाळामध्ये सुद्धा अपूर्ण भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ आणि चालू भविष्यकाळ हे सुद्धा मित्रांनो भविष्यकाळाचे वेगवेगळे प्रकार पडतात. ठीक आहे, तर पुढे पाहता चार नंबरचा प्रश्न, कर्णाची उदारता आणि अभिमन्यूची शौर्य शौर्य या पाहिले की मानाचा मनाला आनंद होतो. पहा, कर्णाची उदारता आणि अभिमन्यूचे शौर्य पाहिले की आपल्या मनाला काय होतो, आनंद होतो. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर पहा आपल्याला या ठिकाणी काय म्हणलेलं आहे, कर्णाची उदारता आणि अभिमन्यूचे शौर्य जर पाहिले तर आपल्या मनाला काय होतो, आनंद होतो. मग आता आपल्याला काय म्हणले या ठिकाणी, भाववाचक नाम आपल्याला या ठिकाणी ओळखायचे. पहिलं ऑप्शन दिले पहा उदारता आणि शौर्य, दोन नंबरचा ऑप्शन दिलेलं आहे कर्ण आणि अभिमन्यू, तीन नंबरचा ऑप्शन आहे कर्ण आणि शौर्य. तर या ठिकाणी जर पाहिलं तर चार नंबरचा ऑप्शन पहा आनंद आणि अभिमन्यू. तर या ठिकाणी पहा आता ऑप्शन जर नुसार जर पाहिलं तर मित्रांनो भाववाचक नाम म्हणजे काय, भाववाचक नाम म्हणजे असं नाम की जे नाम वस्तू, क्रिया किंवा व्यक्ती, व्यक्तीच्या मनातील भावना व्यक्त करतं, व्यक्तीच्या मनातील सुखदुःख व्यक्त करतं, त्याला भाववाचक नाम असे म्हटलं जातं. म्हणजे वस्तूच्या अंगी असलेले गुण आणि वैशिष्ट्ये ज्या शब्दावरून दर्शवले जातात त्याला भाववाचक नाम असं म्हटलं जातं. मग या ठिकाणी जर पाहिलं तर पहा कर्णाची काय आहे मित्रांनो, उदारता, म्हणजे कर्ण आहे परंतु तो कसा आहे, उदार आहे. कसा आहे, कर्ण आहे परंतु तो कसा आहे मित्रांनो, उदार आहे. म्हणजेच काय एखाद्या व्यक्तीचा तो काय कर्णाचा एक गुण आहे, म्हणून उदारता हे या ठिकाणी भाववाचक नाम आहे. पहिलं भेटलं आपल्याला. आता पहा अभिमन्यू हा एक व्यक्ती आहे आणि अभिमन्यूचं काय शौर्य, अभिमन्यूचं काय शौर्य म्हणजे हा सुद्धा अभिमन्यूच्या अंगी असलेला गुण आहे, म्हणजे कर्णाच्या अंगी असलेला गुण उदारता, अभिमन्यूच्या अंगी असलेला गुण शौर्य. म्हणून मित्रांनो शौर्य आणि उदारता हे या ठिकाणी कोणत्या ऑप्शनमध्ये, तर उदारता ऑप्शन क्रमांक एक आणि ऑप्शन क्रमांक एक मध्ये पहा उदारता आणि शौर्य दिलेले. पहा दुसऱ्या ऑप्शनमध्ये कर्ण दिलेले आणि अभिमन्यू दिलेले हे नाम झाले. त्याच्यानंतर कर्ण आणि शौर्य दिले, शौर्य हे भाववाचक नाम आहे परंतु कर्ण हे या ठिकाणी भाववाचक नाम नाही, म्हणून ऑप्शन क्रमांक एक आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आता पहा भाववाचक नामाची व्याख्या मी तुम्हाला सांगितली तरी सुद्धा परत एकदा सांगतो. भाववाचक नाम म्हणजे ज्या नामाने प्राणी, वस्तू यांच्यामध्ये असलेला गुणधर्म किंवा भाव यांचा बोध होतो अशा नामाला भाववाचक नाम असं म्हटलं जातं. अशा नामाला काय भाववाचक नाम असं म्हटलं जातं. म्हणजेच वरती काय होतं मित्रांनो, कर्णाची काय होती, कर्णाची उदारता आणि अभिमन्यूचे शौर्य होतं. म्हणजे कर्णाच्या अंगी असलेला गुण उदारता आणि अभिमन्यूच्या अंगी असलेला गुण शौर्य, म्हणजे हे काय भाववाचक नाम आहेत. म्हणजे आपल्याला व्याख्येमध्ये सुद्धा काय म्हणलेलं आहे पहा, ज्या व्यक्तीच्या अंगी किंवा ज्या नामामध्ये प्राणी, वस्तू यांच्यामध्ये असलेला गुणधर्म, यांच्यामध्ये असलेला गुणधर्म किंवा भाव दर्शवला जातो त्याला भाववाचक नाम म्हटलं जातं. आता काही महत्त्वाचे भाववाचक नामे पाहूयात. धैर्य, कीर्ती, शौर्य, उदारता, वात्सल्य, साधेपणा, सांगू चांगुलपणा, हे पहा या ठिकाणी सांगुलपणा झाले, चांगुलपणा, शांती, गुलामगिरी हे मित्रांनो पाटीलकी हे काय आहेत मित्रांनो, तर हे भाववाचक नाम आहेत, हे लक्षात ठेवायचे. पहा दिलेल्या वाक्यामध्ये उदारता अभिमन्यूच्या अंगी असलेला गुणधर्म दर्शवतो आणि म्हणून ते भाववाचक नाम आहे. तसेच शौर्य हे शौर्य पहा हे अभिमन्यूच्या अंगी असलेला गुण दर्शवतो, तर या ठिकाणी पहा उदारता हा या ठिकाणी कोणाच्या अंगी असलेला गुण दर्शवतो, तर कर्णाच्या अंगी असलेला गुण उदारता, म्हणून हे भाववाचक नाम आहेत. हे म्हणजे शौर्य आणि उदारता हे दोन्ही सुद्धा भाववाचक नामे आहेत. पाच नंबरचा प्रश्न पहा, फकीरा ही कादंबरी खालीलपैकी कोणी लिहिलेली आहे? फकीरा कादंबरी कोणी लिहिलेली आहे अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारले. फकीरा नावाची कादंबरी कोणी लिहिली? पहिला ऑप्शन आहे पहा मित्रांनो अण्णाभाऊ साठे. दोन नंबरचा ऑप्शन आहे पहा या ठिकाणी आपल्याला काय दिलं, दोन नंबरचा ऑप्शन दिलेले पहा या ठिकाणी विवा शिरवाडकर. तीन नंबरचा ऑप्शन आहे वीणा गवास्कर गवाणकर वीणा गवाणकर. चार नंबरचा ऑप्शन दिले रणजित देसाई. तर या ठिकाणी पहा फकीरा ही जी काही कादंबरी, फकीरा ही कादंबरी कोणाची, तर फकीरा कादंबरी अण्णाभाऊ साठे यांची. पहा ही अतिशय गाजलेली कादंबरी आहे मित्रांनो. फकीरा कादंबरी कोणाचे, अण्णाभाऊ साठे यांचे. तर पहा अण्णाभाऊ साठे यांची फकीरा, माकडीचा माळ हे सुद्धा विचारले. पहा फकीरा आणि माकडीचा माळ ह्या कादंबऱ्या कोणाच्या, तर अण्णाभाऊ साठे यांच्या त्या कादंबऱ्या आहेत. म्हणून फकीरा या कादंबरीचे जे काही उत्तर आपल्याला लिहायचं असेल तर ते लिहायचं आहे आपल्याला अण्णाभाऊ साठे. माकडीचा माळ अण्णाभाऊ साठे, फकीरा अण्णाभाऊ साठे. जिप्सी हा रिकाम जागा यांचा कविता संग्रह. जिप्सी हा कोणाचा कविता संग्रह? जिप्सी जो काय मित्रांनो कोणाचा कविता संग्रह, अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. तर पहा पहिला ऑप्शन दिलेला आहे सुरेश भट्ट, दोन नंबरचा ऑप्शन दिले बाशी मर्डेकर, तीन नंबरचा ऑप्शन दिले मंगेश पडगावकर आणि चार नंबरचा ऑप्शन दिले इंदिरा संत. तर पहा जिप्सी जे काय मित्रांनो हा कविता संग्रह कोणाचा आहे, तर कविता संग्रह. तर जिप्सी हा कविता संग्रह कोणाचा आहे, तर जिप्सी हा कविता संग्रह मंगेश पडगावकर यांचा आहे. ऑप्शन क्रमांक तीन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. ज्या विद्यार्थ्याने ऑप्शन क्रमांक तीन दिलं ते योग्य आन्सर असणार आहे. तर पहा जिप्सी हा मंगेश पडगावकर यांनी लिहिलेली काय महत्वाचा मित्रांनो कविता संग्रह आहे, हे लक्षात ठेवा. सात नंबरचा प्रश्न पहा, बनगरवाडी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? T C S pattern मित्रांनो हे संपूर्ण टी सी एसने यापूर्वी विचारलेले प्रश्न आहेत, त्यामुळे मनामध्ये बिलकुल शंका ठेवू नका की हे प्रश्न येतील किंवा नाही. तर मित्रांनो टी सी एस शंभर टक्के या टॉपिकवर प्रश्न विचारतात आणि यापूर्वी सुद्धा विचारलेले आहेत. बनगरवाडी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पहिला ऑप्शन पहा प्रल्हाद केशव आत्रे, दोन नंबरचा ऑप्शन आहे गदी मांडगुळकर, तीन नंबरचा ऑप्शन आहे मित्रांनो पहा तीन नंबरचा ऑप्शन आहे आनंद यादव, चार नंबरचा ऑप्शन आहे व्यंकटेश मांडगुळकर.
तर या ठिकाणी जर पाहिलं तर बनगरवाडी हे मित्रांनो तलाठी भरतीला सुद्धा खूप वेळेस विचारले, इतर सुद्धा स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले. तर बनगरवाडी हे जे काही पुस्तक आहे कोणाचं? व्यंकटेश मांडगुळकराचे. कोणाचे? व्यंकटेश मांडगुळकराचे. I am P प्रश्न करून देतो पहा. आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये कुठल्या तरी शिपला हा शंभर टक्के प्रश्न विचारला जाईल. हा टी सी एसचा एक फेवरेट प्रश्न आहे. ठीक आहे, म्हणून या ठिकाणी व्यंकटेश मांडगुळकर असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. ठीक आहे, तर पहा बनगरवाडी कोणाचं आहे? व्यंकटेश मांडगुळकरांचा आहे. पहा व्यंकटेश मांडगुळकर बनगरवाडी, प्रल्हाद केशव अत्रे याची झेंडूची फुले, तो मी नव्हे, साष्टांग नमस्कार. पहा प्रल्हाद केशव अत्रे म्हणजे प्राके अत्रे. प्रल्हाद केशव अत्रे यांचं कोणतं आहे? तर पहा झेंडूची फुले, तो मी नव्हेच, साष्टांग नमस्कार हे कोणाचं आहे? तर हे आहे मित्रांनो प्रल्हाद केशव अत्रे यांचं. हे लक्षात ठेवा, प्रल्हाद केशव अत्रे हे त्यांचं आहे. त्याच्यानंतर गदी मांडगुळकर, गीता रामायण कोणाचं आहे? तर गीत रामायण मित्रांनो गदी मांडगुळकराचं आहे. हा सुद्धा प्रश्न तुम्हाला I am P करून देतो. हा सुद्धा प्रश्न खूप वेळेस परीक्षेला विचारलेला आहे. त्याच्यानंतर आनंद यादव. आता आनंद यादवची जी काही झोंबी कादंबरी ही तलाठी भरतीला जवळपास दोन ते तीन शिपला मित्रांनो रिपीट रिपीट झालेले. तर झोंबी कादंबरी कोणाची? तर आनंद यादव यांची झोंबी ही कादंबरी आहे. आठ नंबरचा प्रश्न पहा, ओल हरवलेली माती हा नीरजा यांचा रिकाम जागा आहे. तर ओल हरवलेली माती हा कोणाचा रिकाम जागा आहे अशा स्वरूपाचा विचारलेला प्रश्न आहे. तर पहा नीरजा यांचा ओल हरवलेली माती हा मग निबंध संग्रह आहे, ललित लेखन संग्रह आहे, कविता संग्रह आहे की कथा संग्रह आहे? तर मित्रांनो ओल हरवलेली माती हे जर पाहिलं तर हा एक कथा संग्रह आहे. ऑप्शन क्रमांक चार आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. हा प्रश्न मित्रांनो टी सी एसला अशा स्वरूपामध्ये प्रश्न विचारले जातात. टी सी एसचे जेवढे परीक्षा असतील तर असे प्रश्न विचारले जातात. ओल हरवलेली माती हा नीरजा यांचा रिकाम जागा आहे. मग निबंध संग्रह आहे, ललित लेखन संग्रह आहे, कविता संग्रह आहे की कथा संग्रह आहे? तर तुम्हाला माहीत असलं पाहिजे मित्रांनो ओल हरवलेली माती हा नीरजा यांचा काय आहे? तर मित्रांनो नीरजा यांचा या ठिकाणी कथा संग्रह आहे. ऑप्शन क्रमांक चार आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला very very I M P असलेला प्रश्न आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, संयुक्त वाक्याचे प्रकार किती पडतात? आता संयुक्त जे काय वाक्य आहे मित्रांनो, वाक्य साधे वाक्य, त्याच्यानंतर मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य हे वाक्याचे प्रकार पडतात. मग पहा संयुक्त वाक्याचे खाली किती प्रकार पडतात? तर संयुक्त वाक्याचे एकूण चार प्रकार पडतात. म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. संयुक्त वाक्याचे एकूण चार प्रकार पडतात, तर ते कोणते आपण पाहूयात. पहा समुच्चय बोधक, त्याच्यानंतर विकल्पबोधक, न्यूनत्वबोधक आणि परिणामबोधक असे समुच्चयबोधक वाक्याचे एकूण चार प्रकार पडतात. आता पहा संयुक्त वाक्याचे चार प्रकार पडत असून संयुक्त वाक्यामध्ये ज्या वाक्यामध्ये पहा आणि व शिवाय असते हे संयुक्त वाक्य असतं, मात्र ते समुच्चयबोधक असतं. विकल्पबोधक म्हणजे अथवा किंवा की, जसे की मित्रांनो तुम्हाला चहा हवा की कॉफी, म्हणजे चहा किंवा कॉफी या दोन्हीपैकी एकाची निवड. विकल्प म्हणजे काय? निवड करणे. न्यूनत्व म्हणजे काय? न्यूनत्वबोधक म्हणजे काय? काहीतरी कमतरता. जशी की पहा मित्रांनो आज मला थोडंसं बरं वाटते परंतु थोडीशी ताप आहे, म्हणजे काय, पण हा शब्द काय दाखवतो तुम्हाला, काहीतरी या ठिकाणी उणीव दाखवतो, म्हणजे काहीतरी कमतरता. पण, परंतु या परी या शब्दातून काहीतरी न्यूनत्व, काहीतरी कमतरता दर्शवली जाते, म्हणून याला न्यूनत्व बोधक असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर परिणामबोधक म्हणजे काय, तर परिणामबोधक म्हणजे एखाद्या गोष्टीचा परिणाम होणे, सबब किंवा म्हणून. जसे पहा, आम्ही अभ्यास केला म्हणून आम्ही चांगल्या मार्काने पास झालो, हे काय झालं मित्रांनो, काय झालं तर परिणाम. म्हणजे तुम्ही चांगला अभ्यास करण्याचा परिणाम कशामध्ये झाला, तर तुम्हाला चांगलं मार्क मिळण्यामध्ये झालेला आहे, म्हणजे काय हे परिणामबोधक आहे. म्हणजेच मित्रांनो परिणामबोधक, न्यूनत्वबोधक, विकल्पबोधक, त्याच्यानंतर पहा समुच्चयबोधक, हे कशाचे वाक्य आहे, हे संयुक्त वाक्याचे चार प्रकार आहेत. कशाचे, संयुक्त वाक्याचे हे चार प्रकार आहेत, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पहा दहा नंबरचा प्रश्न, खालील शब्दाचे लिंग बदलायचे आहे. आता आरसा या शब्दाचे तुम्हाला लिंग बदलायचे आहे, तर पहा पहिलं ऑप्शन तुम्हाला काय दिलेले आहे, आरसा या शब्दाचे लिंग बदलायचे आहे, तर आरसा पहिला ऑप्शन आहे पहा आरसा, आरस दोन नंबर आरशे, तीन नंबर आरस आरश आणि चार नंबरचा ऑप्शन आहे मित्रांनो आरशी. तर आरसा या शब्दाचे लिंग जर तुम्हाला जर बदलायचं असेल तर आरसा या शब्दाचे लिंग बदल का होणार, आरशी. म्हणजेच काय मित्रांनो, तो आरसा काय झाला, तो पुल्लिंगी, आणि ती आरशी म्हणजे काय झालं, ती स्त्रीलिंगी झालं.
वीडियो दिखाता हूँ मैं.
आणि जर आपल्याला जर वचन बदलायचं असेल, जसे की मित्रांनो आरसा, आरसा हा शब्द कसा आहे मित्रांनो, एक वचनी. जर याचं लिंग जर या तुम्हाला जर अनेक वचन जर करायचं असेल तर काय होणार, आरशी.
देख तेरा दांत.
हा सुद्धा प्रश्न खूप वेळेस विचारले पहा, आरसा आरशे, आरसा आरशे, हे लक्षात ठेवा. म्हणजे याचा अनेक वचन काय होणार, आरशे असं होणार आहे. पहा खाली दिलेले तुम्हाला आरसा हा पुल्लिंगी शब्द आहे, त्याचं लिंग बदल आरशे असे होतो. आरसा हा एकवचनी नामाचे अनेक वचन आरशे असा होतो. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो आपण मराठीच्या या ठिकाणी एकूण दहा प्रश्न पाहिले असतील. संपूर्ण प्रश्नाचं विश्लेषण सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. तर शंभर टक्के हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. अशा स्वरूपाचे जर नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो आपण मराठी, जी के आणि इंग्लिश या तिन्ही सुद्धा विषयाचे सोबत मित्रांनो आपण या ठिकाणी कव्हर करत आहोत. एक हजार प्लस प्रश्न आपण T C S pattern या ठिकाणी पाहणार आहोत. हा व्हिडिओ क्रमांक सातवा आहे. मागचे व्हिडिओ पाहून घेतले जर नसतील तर ते व्हिडिओ पाहून घ्या, शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. आपल्या चॅनलवर प्लेलिस्ट आहे T C S pattern म्हणून, त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही संपूर्ण ते मागचे सुद्धा व्हिडिओ पाहू शकता. तर या ठिकाणी पाहू थांबूयात मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. कुठल्या प्रश्नामध्ये जर तुम्हाला डाऊट असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की तसं मेन्शन करू शकता. या ठिकाणी थांबतो. Take care, bye bye. Video शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल परत एकदा तुमच्या मनापासून आभार मानतो.